कुठेतरी वारसदारांनी जर सांगितलं ना, आता वारसदारांनी हा लढा हातात घेतला पाहिजे. रेवाळे सरी किती व्हिडिओतून सांगत असतात की बाबा वारसा हा लढा हातात घ्या. तर सरांनी सुद्धा सांगितलं की हा लढा वारसाने हातात घ्या. आता त्याच्याशिवाय पर्याय नाही, कारण गिरणी कामगार आहे ना, त्याच्यात आजही ताकद आहे, पण शेवटी शरीर थकलेलं आहे, लक्षात घ्या. तो तुम्हाला विचारान आजही ऐकणार नाही. विचाराच्या माध्यमातून असेल गिरणी कामगार आजही वारसांना म्हणजे ऐकणार नाही, परंतु शरीराच्या बाबतीत बोलाल तर नक्कीच ऐंशी नव्वद वर्ष वय आहे आणि त्यामुळे आपल्याला आता वारसांना ही लढाई मात्र नक्कीच लढावी लागेल. कारण काही काही वेळ असं होतं, आपण एखादं आंदोलन करत असतो, आठ दिवसापूर्वी एखादे आजोबा येऊन जातात आणि आठ दिवसाने एखाद्याचा फोन येतोय की ते आजोबा गेले. त्यावेळी जे दुःख होतं ना, मी सांगितलं मी या संघर्षात असाच आलेलो नाहीये, माझ्याही मनात तेच दुःख आहे. माझी आजी घरघर करून गेले, मी त्या दिवशी ठरवलंय एका आजीला न्याय नाही देऊ शकलोय, पण ह्या महाराष्ट्रातल्या असा लाखो आजी आजोबांना, आई वडिलांना न्याय देत नाही तोपर्यंत मात्र मी या संघर्ष चालू ठेवणारच आहे.